मागील 10 वर्षांपासून कडाव गावातील ST बस थांब्यावर अतिक्रमण झाल्याचे निदर्शनास येत होते. शासकीय कागदपत्रांची पूर्तता, जागेची छाननी आणि पाहणी यानंतरही संबंधित बांधकामावर कोणतीही कारवाई होत नव्हती. त्यामुळे अखेर पत्रकारांनी थेट कृतीचा निर्णय घेत बेमुदत उपोषण पुकारले. 24 जुलै 2025 रोजी सकाळपासून कडाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात पत्रकारांनी उपोषण सुरू केले. या बेमुदत उपोषणाला सुरुवात प्रभाकर गंगावणे, भूषण प्रधान, कैलास मामले, नरेश जाधव, रमाकांत जाधव, रोशन दगडे, प्रथमेश कुडेकर, जगदीश दगडे, दिगंबर चंदने, दीपक बोराडे, गणेश लोट, रामदास माळी, मोतीराम पादीर, संदेश साळुंखे, सतीश पाटील, महेश भगत, आनंद सकपाळ, गणेश पवार, रजनीकांत पवाळी, कर्जत प्रेस असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट कैलास मोरे यांनीही उपोषणात सहभाग घेतला. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी भाजपाचे नेते राजेश लाड, दीपक बेहरे, प्रशांत उगले, अतुल बडगुजर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पत्रकारांचे मनोबल वाढवले. उपोषण सुरू झाल्यानंतर ग्रामविकास अधिकारी प्रेमसिंग गिरासे, सरपंच करुणा प्रमोद पवार, कर्जत ST आगाराचे आगार व्यवस्थापक दयानंद मोरे, महादेव पालवे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष शिंदे, हर्षद भोपतराव आणि कर्जत पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बरोटे यांच्या उपस्थितीत संवाद झाला. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने दिनांक 26 जुलै रोजी पोलीस बंदोबस्तात सदर अनधिकृत बांधकाम हटवण्यात येईल असे लेखी आश्वासन देण्यात आले. या आश्वासनानंतर पत्रकारांनी तात्पुरते उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. मात्र प्रशासनाने जर 26 जुलैपर्यंत कारवाई केली नाही तर यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा स्पष्ट इशाराही पत्रकारांनी दिला. पत्रकारांच्या एकजुटीच्या प्रशासनाला आणि सत्यासाठीच्या लढ्यामुळेच प्रशासनाला नमते घेऊन निर्णय घ्यावा लागला हे या ऐतिहासिक उपोषणाने अधोरेखित केले. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.